पुण्यातल्या कार अपघाताची घटना ताजी असतानाच आता आणखीन एक महत्त्वाची घडामोड येते. पुणे नाशिक महामार्गावरती कळंबजवळ एक अपघात झालाय. हा अपघात आमदार दिलीप मोहिते पाटील यांचा पुतण्या मयूर मोहिते हा कार चालवत असताना झालेला आहे. मयूरनं समोरून येणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिलेली आहे आणि यामुळे ओम सुनील भालेराव या दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू झालेला आहे, तर मागे बसलेला एक जण गंभीर जखमी झालेला आहे. त्याला तातडीनं रुग्णालयात नेण्यात आलेला आहे. ही धडक इतकी जबरदस्त होती की दुचाकीचा चक्काचूर झालेला आहे. दरम्यान आमदार दिलीप मोहिते यांचा पुतण्या हा कार चालवत होता आणि त्याच्याकडून अशा पद्धतीची गाडी सध्या चालवली गेली आणि यामध्ये एक जणाचा मृत्यू झालेला आहे, एका युवकाचा मृत्यू झालेला आहे. आणि या घटनेवरती आता सरकार कटाक्षानं लक्ष देत आहे का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या संदर्भात अधिकच्या अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांच्याकडून. अतुल, काय अधिकच्या अपडेट आहेत? आमदार दिलीप मोहिते पाटलांचा पुतण्या गाडी चालवत होता, तो मद्यधुंद अवस्थेत होता का आणि पोलीस सध्या कशा पद्धतीनं सूत्र हाती घेत आहेत?
हा या ठिकाणी दिलीप मोहिते यांचे पुतणे आहेत. ते या ठिकाणी गाडी चालवत होते, परंतु आता पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर त्यांनी असं सांगितलं आहे की त्यांचं ब्लड सॅम्पल घेतले असून ते चौकशीसाठी पाठवले आहेत आणि आता सध्या ते पोलीस स्टेशनला आहेत. या ठिकाणी त्यांना ठेवण्यात आलेले आहे. ऋषी.
निश्चितच अतुल, धन्यवाद.